रमजान महिन्याचा शेवटचा शुक्रवार म्हणजे जमातुल विदा या पवित्र दिवशी All India Muslim Personal Law बोर्डाने देशभरातील मुस्लिम समाजाला वक्फ संशोधन विधेयक 2024 विरोधात शांततेच्या मार्गाने निषेध करण्याचे आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत जिंतूर तालुक्यातील कौसडी येथील मुस्लिम बांधवांनी हातात काळ्या फीत बांधून नमाज अदा करत मौन आंदोलन केले. या विधेयकाविरोधात आपला रोष व्यक्त केला. केंद्र सरकारने सादर केलेल्या वक्फ संशोधन विधेयक 2024 वक्फ संपत्तीच्या व्यवस्थापनामध्ये मोठा बदल सुचवेल. या विधेयकामुळे वक्फ संपत्तीच्या स्वायत्ततेवर गदा येईल असे मुस्लिम संघटनांचे मत आहे. All India Muslim Personal Law बोर्डाने आरोप केले आहे की हे विधेयक वक्फ संपत्ती हडप करण्याच्या उद्देशाने आणले गेले आहे. तसेच संयुक्त संसदीय समिती JPC हे विधेयक अंतिम करताना मुस्लिम समुदायाच्या मतांचा योग्य प्रकारे विचार न केल्याचा आरोप करण्यात आला आहे. विविध मुस्लिम संघटनांनी या विधेयकावर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी स्पष्ट केले आहे की हे विधेयक मुस्लिम समुदायासाठी स्वीकारार्ह नाही आणि वक्फ संपत्तीच्या व्यवस्थापनावर सरकारचा अधिक हस्तक्षेप वाढवतो. या विधेयकात वक्फ संपत्तीच्या नोंदणी आणि व्यवस्थापनासंदर्भात नवीन नियम आणि दंडात्मक तरतुदींचा समावेश आहे, जसे की वक्फ निधीचा गैरवापर केल्यास संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाई केली जाणार आहे. वक्फ बोर्डामध्ये गैर मुस्लिम सदस्यांची नियुक्ती करण्याची तरतूद जी मुस्लिम संघटनांना मान्य नाही. वक्फ संपत्तीची नोंदणी करण्यासाठी निश्चित वेळ मर्यादा ठेवण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना अधिक अधिकार देण्यात आले आहे, ज्यामुळे वक्फ बोर्डाचे स्वायत्त अधिकार कमी होतील. कौसडीतील मुस्लिम समाजाने या विधेयकाविरोधात शांततेच्या मार्गाने आपला विरोध दर्शवला. गावातील मरकज मस्जिद, ख्वाजा मस्जिद, मशाक मस्जिद, काझी मस्जिद, आमेना मस्जिद, काझी मस्जिद, बडा प्लॉट मस्जिद, जुम्मा मस्जिद येथे मुस्लिम बांधवांनी हाताला काळ्या फिती बांधून नमाज अदा केली आणि मौन आंदोलन केले. यावेळी मुस्लिम समाजातील मान्यवरांनी या विधेयकामुळे समाजावर होणाऱ्या परिणामांवर प्रकाश टाकला.
हम लोग यहाँ पर गौसड़ी मरकज़ से मस्जिद के बाहर पुरअमन तरीके पर एहतजाज के तौर पर जमा हुए हैं, अपने हाथों पर काली पट्टी बांधे हुए हैं। 2024 का जो वक्फ तरमीमी बिल पास करने की कोशिश की जा रही है, हम उसके ख़िलाफ़ एहतजाज दर्ज करते हैं कि ये हमारे हक़ में बेहतर नहीं है। इसलिए हमारी हुकूमत से दरख्वास्त है कि वो इस बिल को वापस ले और उन मुद्दों पर अपनी मेहनतें और कोशिशें सर्फ करे जिससे मुल्क की तरक्की हो सकती है।
मुसलमानों के दीनी मिल्ली और शरीयत के मसाइल के अंदर मुदाखलत न करें, जिससे मुल्क के अमन अमान को ख़तरा, मुल्क के अमन अमान ख़राब हो और जमहूरियत का निज़ाम ख़राब हो। इसलिए हमारी ये हुकूमत से अपील है, दरख्वास्त है कि वो इस वक्फ़ तरमीमी बिल 2024 को वापस ले और मुसलमानों के लिए मुसलमानों को शुक्र का मौका अता करे। इन्हीं बातों पर अपनी बात मुकम्मल करता हूँ। अस्सलाम वालेकुम।